नमस्कार, माझं नाव Sushant Parkar. आज आपण आलो आहे सह्याद्री महोत्सवला. हा सह्याद्री महोत्सव कांदिवली वेस्टला आहे. सह्याद्री महोत्सव 3 मार्च लास्ट तारीख आहे. हा आपण सह्याद्री महोत्सवच्या गेटमधनं आत चाललो आहे आता. हा सह्याद्री महोत्सव सर्व प्रकारच्या महिला पुरुषांसाठी, लहान मुलांसाठी आहे. ह्याच्यामध्ये आपले मालवणी पदार्थाचे स्टॉल, लहान मुलांचे पाळणे व चांगल्या चांगल्या पुस्तकांचं प्रदर्शन आपण इथे बघू शकतो सह्याद्री महोत्सवच्या गेटमधनं आत प्रवेश करताना. त्याच्यानंतर मस्त अशी मातीची सुबक अशी शोपीस आहेत. आपण शोपीस बघतोय. सुंदर सुंदर छोट्या छोट्या गणपतीच्या मूर्त्या आहेत. शोपीस अशी सुंदर सुंदर अशी भांडी आहेत, ती पण आपण कमी भावात परचेस करू शकतो. बघा, मराठी आणि इंग्रजी पुस्तकांचे भव्य प्रदर्शन.
25% ऑफ, 25% डिस्काउंट दिया, फिर आया 3.5.
तुम्हाला आवडणारी कुठलीही पुस्तकं तुम्ही इथून विकत घेऊ शकता.
कलरिंग बुक वगैरे.
मस्त असं महोत्सव आहे सह्याद्री महोत्सव. तर तुम्ही नक्की इथे भेट द्या. 3 मार्च ह्याची लास्ट तारीख आहे या महोत्सवची. अजून पण टाईम आहे. 18 तारखेला हा महोत्सव चालू झाला आहे. इथे कुल्लड पिझ्झा आहे.
खाण्यापिण्याचे पण खूप स्टॉल्स आहेत इथे. तुम्हाला नक्की आवडेल, तुमच्या मुलांनाही नक्की आवडेल. आदर्श मसाले, मी तुम्हाला आता मगाशी सांगितलं होतं, मालवणी पदार्थांचे स्टॉल्स आहेत. तिथे आपलं कुळीथ पीठ आणि सगळी मसाले तुम्हाला इथे मिळतील. इथे तुम्हाला फूड, छोटे छोटे फूडचे पण स्टॉल्स आहेत. इथे काला खट्टा, आपला गोळा जो असतो त्याचा पण स्टॉल आहे. मालवणी पदार्थ जे आपण जे कोकणी मालवणी पदार्थ म्हणतो, आगरी कट्टा वगैरे, त्याचे पण स्टॉल्स आहेत. चांगलं आहे एकंदरीत लहान मुलांसाठी पण विरंगुळा आणि मोठ्यांसाठी पण विरंगुळा. आपण धावपळीच्या जगात जगत असतो, तर आपल्याला कुठेतरी निवांत आणि जरा मनोरंजन करण्यासाठी हा सह्याद्री महोत्सव आहे. इथे आपण बघू शकतो छोट्या मुलांचे गेम्स आहेत, जे आपण बॉल वगैरे टाकून त्याच्यावर प्राईज मिळतं. मस्त आहे एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेखा चांगली आहे. 3 मार्चची लास्ट तारीख आहे, तर नक्की तुम्ही याला येऊन भेट द्या. आता पुढे पुढे पण जाऊया, बघूया आपण काय काय आहे.
12, ये दो में क्या 14.
लहान मुलांची ट्रेन आहे. माझी मुलगी भव्य याच्यात बसली आहे ट्रेनमध्ये, मस्त एन्जॉय करते.
हा कसं आहे, हे काय आहे? हा लसूण चटणी कशी आहे?
400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो.
हे सुकं खोबरं कसं आहे? 80 रुपयाला पूर्ण पिशवी. किती येते याच्यात? अर्धा किलो 80 रुपये. ही कुठली डाळ आहे? घेवडा डाळ. कशी? सातारा भागात खाल्ली आहे. कशी आहे ही? 80 रुपये किलो. 180 रुपये किलो.
डाळीचा बनवलं जातं.
हे काय आहे?
100 ग्राम.
40 रुपये 100 ग्राम. सांडगा. 40 रुपये किलो.
40 रुपये 100 ग्राम येतो.
40 रुपये 100 ग्राम, 400 रुपये किलो.
हेलो, खड़ा टिकट वाले भाई तैयार हो जाओ भाई. टिकट वाले तैयार हो जाएंगे, टिकट लेकर चलेंगे, जाएंगे, देखते रहेंगे. बहुत का चालू शुरू होने लगा. 60 रुपये है टिकट का दाम. One ticket only 60 rupees. To come on out, well outside. Danger खेलो.
इथे तुम्ही बघू शकता, स्मोक बिस्किटचा पण स्टॉल आहे. इथे भव्य आता स्मोक बिस्किटचा मस्त आनंद घेते. इथे लहान मोठी सगळेजण स्मोक बिस्किटचा आनंद घेत आहेत. ह्या काउंटरला पण तुम्ही नक्की भेट द्या. बिस्किट ॲक्च्युली थंड आहेत ती. तुम्ही पण तुमच्या मित्रमैत्रिणी सगळ्यांबरोबर सह्याद्री महोत्सवला नक्की या. आणि माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.